बसवंतच्या सोहन सिटीमध्ये अवैधरित्या वास्तव्यास असलेले दोन बांगलादेशी नागरिक अटकेत. पिंपळगाव पोलिसांची महत्त्वपूर्ण कामगिरी. शहरातील जोपूळ रोड परिसरातील सोहन सिटीमध्ये अवैधरित्या वास्तव्यास असलेल्या दोन बांगलादेशी नागरिकांना पिंपळगाव पोलिसांनी पकडून जेरबंद केले आहे. या संशयितांना न्यायालयाने एक मे दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश दिला आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार, पिंपळगाव बसवंत शहरातील जोपूळ रोड परिसरात असलेल्या सोहन सिटीमध्ये अवैधरित्या दोन बांगलादेशी नागरिक वास्तव्यास आहे, अशी गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, विभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली परिवीक्षाधीन अधिकारी अपराजिता अग्निहोत्री यांनी सदर बांगलादेशींचा शोध घेण्यासाठी तातडीने दोन पथक तयार केले. त्या पथकात पोलीस सहाय्यक निरीक्षक रवींद्र जाधव, पोलीस उपनिरीक्षक मच्छिंद्र कोल्हे, गोपनीय अंमलदार विकास वाळुंज, गोकुळ खैरनार, शुभम उगले आदी होते. तेव्हा सदर पथकाने गुप्त माहितीदारांच्या आधारे सदर जोपूळ रोडला असलेल्या सोहन सिटीतील चारशे रो हाऊसेसमध्ये झाडाझडती घेण्यास सुरुवात केली. त्यानंतर गेल्या दोन तासांच्या अथक प्रयत्नांनी रात्री अकरा वाजेच्या सुमारास सदर बांगलादेशींना पकडण्यात पोलिसांना यश आले. तेव्हा त्यांना पोलीस ठाण्यात आणून त्यांची चौकशी सुरू केली आणि त्यांना मंगळवार दिनांक एकोणतीस रोजी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेचा अधिक तपास परिवीक्षाधीन अधिकारी श्रीमती अपराजिता अग्निहोत्री यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मच्छिंद्र कोल्हे करत आहेत.